Audio Jungle. Audio Jungle.
न्याय मिळेल. नाही राजा, राजा ती मुलगी या जगात जिवंत नाही. पाटील, तुला न्याय दिला. ज्या पायाने तिच्यापर्यंत तू चालत गेला असते तुझे पाय, आणि ज्या हाताने तिला तू कवटाळीस ते तुझे हात कलम केले जाते. नाच आहे, नाच आहे. पाटील, पाटील, तुम्ही ज्या स्त्रिया आता गयावया करताय त्यावेळी त्या मुलींनी अशीच गायवाय केली असती तर का हो पाटील? पाटील, माझ्या अंगाला हात लावू नका. पाटील, मी तुमच्या मुलीसारखी आहे, तुमच्या बहिणीसारखी आहे. पाटील, माझ्या अंगाला हात लावू नका. आणि नीच, तुला तिची माया आली नाही. ज्या पायात तिच्यापर्यंत तू चालत गेला असते तुझे पाय आणि हात कलम केले जातील. हे झाशी, हुकमाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आणि झाशीने काय केलं? पाटलाच्या थोरल्या तंगडीला, पाटलाच्या थोरल्या तंगडीला फटफट नेला, तोडून हाता पायाला गाढवावर पाटील बसवला. विचार करा माझ्या मातांनो, पूर्वीचा काळ, या काळामध्ये आपण सुरक्षित नव्हतो. रोज आपण वाचतोय, बघतोय पुढे काय काय व्हायला लागलं, फार वेगळा प्रकार व्हायला लागलेला आहे. पण तुम्ही सक्षम आहात. हे साधना जर करतोय ना तर कुठं कमी पडत नाही या गोष्टी आहेत. म्हणून तोडून हाता पायाला गाढवावर पाटील बसवला, खेटराच्या माळ गळ्याला. पुण्यामधनं मिरवणूक काढली, गुलाल टाकला, गाढवावर उलट टांगलं आणि काय केलं? पाटील खाला राजाला खाला. वयाच्या चौदा वर्षाला, चौदा वर्षामध्ये म्हणजे चौदा वर्षाचं वय होतं राजांचं त्यावेळी हे केलं. आणि आता चौदा वर्षाची काय करतात आपल्याला माहिती नाही. अनेक मंडळी आता युवक मुलं हे व्यसनाच्या आहारी चाललेले आहेत. ज्याची नाळ वाढली नाही, ज्याच्या पोटावर झोपू नाही, अशी दारू असेल, विविध व्यसन असेल.
आपल्याला आता कुठल्याही देशाची भीती नाही, ना चीनची भीती ना पाकिस्तानची भीती, पण भीती आहे तरुण पिढीची. ही तरुण पिढी जी आहे व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. कधी काय होईल काही सांगता येत नाही, म्हणून सावध राहिलं पाहिजे. आपल्या संत परंपरा असतील, आपल्या ऋषी मुनीने जे आपल्याला योग साधनं सांगितलेली आहे, हे जर आपण केलं तर त्याच्या आधी आपण याच्यातला माणूस तिकडे जाऊ शकत नाही. आणि हे युवकांनी केलं पाहिजे. दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत आपण झोपतोय, अशी गोष्ट झालेली. सकाळी उठल्यानंतर आपल्याला माहिती आहे आपण किती फ्रेश राहतो. सकाळी उठलं, स्नान केलं, पूजा केली की झालं, आनंद वाटतो, दिवस चांगला जातो. पण हे कोणी सांगावं, दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत झोपायचं, उठायचं, नंतर पोरांचं पण हे आपल्या घरामध्ये नाही, जिथं आहे त्यांना सांगणं गरजेचं आहे, त्यांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. म्हणून वयाच्या चौदा वर्षाला शिक्षा केली रांजाच्या पाटलाला, तोडून हाता पायाला पाटील काढला रांजाला. शाहिरांनी साज चढविला, आज गाईल शिवचरित्राला, देशमुख गुरु लाभला. माझे गुरुवारी जे आहे ते शिवशाहीर बाबासाहेब देशमुख आणि त्यांचा मी शिष्य. माझं नाव आहे शिवशाहीर सुरेश जाधव. जालना जिल्हा मराठा तालुक्याला मुक्कामी ओझर सरकटेला शाहिरांनी साज चढविला, शाहीर जाधव गातो पोवाड्याला आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, आणि हर हर महादेव खाली गर्जना झाले आतोर.
बाहेर घ्यायचंय, मग बाहेर घेऊ आपण बाहेर.
पळत आला राजांची घट्ट पाय धरायला सांगितलं, राजा राजा संपलो रे राजा, मला या जगामध्ये तोंड दाखवायला जागा शिल्लक उरली नाही. कुंपणानं शेत खाल्ले रे राजा, कुंपणानं शेत खाल्लं. अरे ज्यांना आमचं संरक्षण करायचं त्यांनाच आमचं भक्षण केलं. आजोबा काय घडलं असेल ती न रडता सांगा. अरे राजा काय घडायचं राहिलं, माझी तरणी बाट पोरगी भर दिवसा पाहुट्याला गेली असताना गावच्या पाटलाने तिच्यावर घाला घातला, राजा संपलो. असा कोण आहे तो? रांजे गावचा पाटील बाबाजी गुजरगाव आहे त्याचं. एसाजी आझाद रांजाचा आणि पाटलाला घेऊन या. आणि येसाजी निघालेला आहे. प्रणाम केला राजाला.
प्रणाम केला राजाला, शिवाजी राजाला, येसाजी वीर चालला. पण हा मगरूर पाटील यानं जरा टाकलेली आहे. झोपाळ्यावर बसला झोका घेत. येसाजीचा घोडा पाटलाच्या वाड्यासमोर येतात. पाटील म्हणत आहे, कोण आहे र? रामराम पाटील, मी येसाजी आहे. अरे का आलास? पाटील, शिवाजी राजांच्या कानावर तुमची कागाळी आली आहे. शिवाजी राजा? ए कोण राजा? अरे ज्याचा बाप आदिलशहाच्या दरबारामध्ये चाकरी करतोय, ज्याचा मुलगा राजा. अरे जाऊन सांग तुझ्या राजाला, तू नकली राजा आहेस, नामधारी राजा आहेस आणि अजून तुझी नाळ वाहिली नाही. ओट पिळा तर तूच निघेल. पाटील, अरे जा. येसाजी तसाच पाठीमाग फिरला. घडलेला प्रकार शिवाजी राजांना सांगत असताना राजे पाटील मगरूर आहे. काय म्हणाला पाटील? नकली नाही. तानाजी बाजूला उभा होता. तानाजी आपल्या कमरेची समशेर काढली आणि सांगितलं, येसाजी, अरे कमरेची समशेर काय शोभे सांगली होतीस? पाटलांना असं बोलतात गर्दन का उतरली नाही? राजाने हात उंचवला. तानाजी, येसाजीने केले ते बरोबर आहे. बाबा, आपलं नाव रामजी, आमच्याबरोबर पुण्याला याल का? हाजी. येसाजी, रामजी बाबाला घोड्यावर घ्या, निघा आमच्या बरोबर. आणि परत राजे दौडायला लागले. राजे दौडत असताना राजांच्या डोक्यात एकच विचार, नक्की.